राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस माजी मंत्री सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाला माणगाव शहरातील हजारोच्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवून या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद सोमवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सायंकाळी सरलादेवी मंगल कार्यालय माणगाव येथील मैदानात लुटला. सदर कार्यक्रमास रायगड जिल्हा परिषद अध्यक्षा आदिती तटकरे या सुरुवातीपासून ते बक्षीस वितरणापर्यंत उपस्थित होत्या.
माणगावमध्ये जमल्या भगिनी उत्साहात, खेळायला होम मिनिस्टर कार्यक्रम कार्यक्रमात जोरात, म तिथे मंगेशरावांचं नाव घेते मी तोऱ्यात. वा,
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, राहुलचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात.
काढून खेळ खेळूया नवा. Home minister, home minister.
या कार्यक्रमात संगीत खुर्ची, रस्सीखेच, चेंडू बादलीत टाकणे आदी खेळांचा मनमुराद आनंद लुटला. यामध्ये माणगाव साईनगर येथील महिला सौ दीप्ती दीपक गुजर यांनी होम मिनिस्टर या कार्यक्रमात पैठणीच्या विजेत्या ठरल्या. या कार्यक्रमात माणगाव तालुका महिला अध्यक्षा संगीता बक्कम, माणगाव नगर अध्यक्षा योगिता चव्हाण, नगरपंचायतीच्या बालकल्याण सभापती रिया उभारे, नगरसेविका भाग्यश्री यादव, माजी उपनगर अध्यक्ष रत्नाकर उभारे उपस्थित होते. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी अजेश नाडकर, माणगाव.
आवाज पुन्हा एकदा जोरदार जोरदार आवाज.
प्रथम तर मी सर्वच माणगावकरांचे या ठिकाणी मनापासूनचे आभार मानते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पहिल्यांदाच आम्ही महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला. गेल्या काही महिन्यांपूर्वी आम्ही मंगळागौरच्या स्पर्धा घेतल्या होत्या, त्यावेळेला सुद्धा आयोजित करत असताना एक शंका होती की किती महिला सहभागी होतील, पण त्याला पण चांगला प्रतिसाद मिळाला. पण आवर्जून या ठिकाणी उल्लेख करते की होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला त्याच्यापेक्षा दुपटीने तिपटीने जास्ती चांगला प्रतिसाद मिळाला आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांची मेहनत आहे. आमच्या सर्वच महिला पदाधिकारी असतील, प्रत्येकीने आपल्या वॉर्डमध्ये जितक्या जितक्या आपले बचत गट असतील, जितक्या जितक्या आपल्या महिला संघटना असतील, सर्वांसोबतच संपर्क साधून त्यांनी या कार्यक्रमाची माहिती दिली. आणि मूळ होम मिनिस्टर कार्यक्रमाची उत्सुकता ही प्रत्येक महिलेला असते. पहिल्यांदाच या ठिकाणी आयोजित केलेलं असल्यामुळे ती एक आनंद आणि उत्साह पण त्यांच्यामध्ये मोठ्या पद्धतीनं जाणवून आला. आणि मला आवर्जून अजून एका गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतो, तो म्हणजे शेवटपर्यंत कुठलेही स्पर्धक जरी बाद झालेले असले तरी या ठिकाणी ते उत्साहाने एन्जॉय करत होते. आमच्या सगळ्यांची मनापासूनची इच्छा हीच होती की आलेल्या प्रत्येक महिलेने या ठिकाणी एन्जॉय करावं. हे शेवटी एक कॉम्पिटिशन असतं, पैठणी ही त्यांच्यातून एका स्पर्धकाला मिळत असते, पण प्रत्येक महिलेने तितकाच आनंद घेतला ही आमच्या सर्वांसाठीच एक समाधानकारक.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.